मिडलक्लास मधल्या मुलामुलींचं पहिलं प्रेम. श्रीमंत घरातील मुलं मुली हे कसे प्रेम करतात आणि मिडलक्लासमधल्या मुलामुली मुलामुली हे कसं प्रेम करतात, यातील फरक आपण आज पाहणार आहोत मोटिवेशनल स्टोरीमधनं. चला तर पाहूयात. पहिलं प्रेम स्वप्नांवर. एका लहानशा गावात गणेश नावाचा एक गरीब विद्यार्थी राहत होता. घर मातीचं, छप्पर गवताचं. आई वडील रोज मजुरी करून कुटुंब चालवत होते. शाळेत जाताना गणेश गणेशची वही जुनी असायची, पेन कधीकधी शाईविना आणि गणवेश अनेक वेळा शिवलेला. पण त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती, स्वप्नांची. आणि ती म्हणजे स्वप्नांची. तर गणेशसारखा गरीब विद्यार्थी विद्यार्थ्याचं पहिलं प्रेम कुणा मुलीवर नव्हतं, तर त्याच्या स्वप्नांवर असतं. कारण त्यांना माहीत असतं की प्रेम, सुख आणि आयुष्य सगळं मिळवायचं असेल तर आधी परिस्थिती बदलावी लागते. शाळेत इतर मुली मोबाईल मुलं मुली मोबाईल, खेळणी आणि सहलींच्या गप्पा मारायची. गणेश मात्र शांतपणे ऐकायचा. त्याच्या मनात एकच विचार असायचा, मला शिकायचं आहे, मोठं व्हायचं आहे आणि माझ्या आईवडिलांचं कष्टाचं आयुष्य बदलायचं आहे. रात्री दिवा नसेल तर रस्त्याच्या कडेच्या दिव्याखाली बसून तो अभ्यास करायचा. पोटात भूक असली तरी तो पुस्तक उघडायचा, कारण त्याला माहीत होतं की आजची भूक उद्याच्या यशाची किंमत आहे. मित्र जेव्हा प्रेमाच्या गोष्टी करायचे तेव्हा गणेश हसून म्हणायचा, माझं प्रेम फक्त माझ्या स्वप्नांवर आहे. परीक्षेच्या काळात घरात ताण असायचा. कधी वडिलांचं काम नाही मिळायचं, कधी आई आजारी असायची. अशा वेळी गणेश खचायचा नाही, कारण त्याला माहीत होतं, मी जर तो मी जर हार मानली तर त्याचं स्वप्नही तुटेल. त्याच्या मेहनतीचं फळ मिळालं त्याला. तो शाळेत पहिला आला, शिष्यवृत्ती मिळाली, पुढे शहरात जाऊन शिक्षण घेण्याची संधी मिळाली. तेव्हा पहिल्यांदा त्याने नवीन कपडे घातले. पण तरीही त्याचं मन मात्र जमिनीवरच होतं. वर्षानुवर्षाच्या संघर्षानंतर गणेश यशस्वी झाला. चांगली नोकरी मिळाली. त्याने आईवडिलांसाठी पक्कं घर बांधलं. त्या दिवशी आईच्या डोळ्यातून अश्रू आले. ती म्हणाली, तू लहानपणी खेळलं नाहीस, प्रेम केलं नाहीस. गणेश हसून म्हणला, आई, मी केलं होतं, पण माझं पहिलं प्रेम हे माझ्या स्वप्नांवर होतं.
ही कथा आपल्याला शिकवते की गरीब विद्यार्थ्याचं पहिलं प्रेम हे भावना नसून ध्येय असतं. ते स्वप्नासाठी जगतात, झोप त्यागतात आणि परिस्थितीला हरवतात. कारण त्यांना माहीत असतं, स्वप्न पूर्ण झालं तर आयुष्य आपोआप सुंदर होईल.